नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रामधलं राजकारण जे आहे ते तापलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि यानंतर प्रामुख्याने महाविकास आघाडीमधले जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, हे सगळे भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी यांच्यावर तुटून पडलेले दिसून येतात. आणि त्याच्यामध्ये आत्ता एक नवीन वाक्यप्रचार जो आहे तो सुरू केलेला आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदी जिकडे स्पर्श करतात त्या सगळ्याची माती होते किंवा सत्यानाश होतो. अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा महाविकास आघाडीमधले इतर नेते हे करताना दिसून येतात. पण हे विधान करत असताना ते त्यातली खरी जी गोष्ट आहे ती मात्र जाहीर करत नाहीत. नरेंद्र मोदी यांनी जिथे स्पर्श केला, नरेंद्र मोदी यांनी जिथे पाऊल ठेवलं त्या ठिकाणची माती झाली किंवा सत्यानाश झाला हे सांगत असताना हा सत्यानाश अशा प्रकारचे जे लफंगे नेते आहेत, अशा प्रकारचे जे लफंगे लोक असतील देशामधले, जे देशाच्या हिताचा विचार न करता देशाचं अहित कसं होईल, देश कसा मागे जाईल, देशामध्ये कसं अराजक निर्माण होईल हा विचार करणारे जे लोक आहेत त्यांची निश्चितपणे माती झालेली आहे, त्यांचा सत्यानाश झालेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये यांना वाटत होतं अशा लोकांना की आपण देशावर अनिर्बंध सत्ता गाजवू शकतो, त्यामुळे आपण जसं म्हणू त्या पद्धतीने देश चालेल, आपण आपल्याला पाहिजे तशा आपण योजना आणू, त्या योजना लोकांपर्यंत पोचतील न पोचतील याची काही फिकीर करण्याची गरज नाही, कारण आपल्याला कोणीच हटवू शकत नाही, आपल्याला कोणीच सत्तेपासून खाली खेचू शकत नाही. पण नरेंद्र मोदी हे 2014 मध्ये आले, त्यानंतर 2019 मध्ये पुन्हा आले आणि पुन्हा 2024 मध्ये आलेले आहेत. आणि हे तिन्ही वेळेला जनतेने हा विश्वास दाखवलेला आहे. भले किती आरोप करण्यात आले तरी जनतेने पहिली 10 वर्ष जी आहेत ते बहुमत भारतीय जनता पार्टीला दिलं आणि त्यामागचं कारण होतं ते नरेंद्र मोदी. आणि ते कारण काय आहे, नरेंद्र मोदींवर हा विश्वास का दाखवण्यात आला, तर त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयांवर लोकांचा विश्वास बसलेला आहे. कारण ते निर्णय नुसते घेऊन ते थांबलेले नाहीत, तर त्या निर्णयांची अंमलबजावणी होईल या दृष्टीने त्यांनी विचार केला आणि ते निर्णय वेळच्या वेळी अंमलात आले, लोकांपर्यंत ते पोचले, त्या योजनांचे लाभ लोकांपर्यंत पोचले, त्यातून लोकांचा विश्वास बसला की ही व्यक्ती जी आहे ती निर्णय घेऊन सोडून देत नाही, तर ते लोकांपर्यंत पोचतात. आणि त्यातून मग हे असे जे नेते असतील की ज्यांना या योजनांच्या माध्यमातून स्वतःच्या तुंबड्या भरायच्या होत्या, स्वतःचा फायदा करायचा होता, लोकांना मात्र तसंच गरीब आणि हालाखीमध्ये ठेवायचं होतं, अशा लोकांचे मात्र त्या ठिकाणी वांदे झाले.
आणि त्यामुळे नरेंद्र मोदींनी तिथे पाऊल ठेवलं आणि या सगळ्यांचा सत्यानाश केला. या सगळ्यांची माती त्याच्यामुळे झाली, यांचे जे इरादे होते त्यांची माती त्याच्यामुळे झाली. आपण पाहिलं की नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं 2014 मध्ये, तेव्हापासून काँग्रेसची काय दुरवस्था झाली. याचं कारण त्या तोडीचे तुमच्याकडे नेते नाहीत, त्या तोडीचे तुमच्याकडे प्रवक्ते नाहीत, त्या तोडीच्या तुम्ही योजना किंवा त्या तोडीचं तुम्ही एक युक्तिवाद जो आहे तो सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत करू शकत नाही. नरेंद्र मोदींच्या तोडीचा नेता तुमच्याकडे नाही, तुम्ही घडवू शकला नाहीत. हे त्याच्यामागचं तथ्य आहे, ज्यामुळे लोकांना कळलं की काँग्रेसचा जो जुना कारभाराची जी पद्धत होती ती आता यापुढे आम्हाला नको आहे. आम्हाला अशी पद्धत पाहिजे ज्याच्यामधून ज्या काही योजना सरकार आणेल त्या आमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, आमच्या खात्यामध्ये पैसे थेट जमा व्हायला पाहिजेत, तिथे मध्ये कोणी दलाल नको जो पैसे खाऊन टाकेल. कारण स्वतः काँग्रेसचेच नेते मानत होते की आमच्या काळामध्ये 1 रुपया दिला जात असेल तर लोकांपर्यंत 15 पैसेच पोचायचे, बाकीचे पैसे मधल्यामध्ये गायब होत असत. ते मोदींनी बंद करून टाकलं, प्रत्येकाची खाती उघडली आणि त्या खात्यांमुळे त्याच्यात जमा होऊ लागले पैसे. मग महिलांच्या खात्यात असतील, गरिबांच्या खात्यात असतील, त्यांना अन्नधान्य मोफत, ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना अन्नधान्य मोफत दिलं. आणि त्याच्यामुळे लोकांचा एक विश्वास बसला, लोकांमध्ये एक आत्मविश्वास आला की आपल्याला ज्या काही योजना आहेत त्यांचा लाभ देणारा असा नेता आलेला आहे. हेच सगळे असे नेते आहेत ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून माया जमवली, संपत्ती जमवली. त्या संपत्तीबद्दल कोणी जाब विचारणारा नव्हता. पण नरेंद्र मोदी आल्यानंतर या ज्या सगळ्या संस्था आहेत, ईडी असेल, सीबीआय असेल, आयकर खातं असेल, हे आज आपण पाहतोय इतक्या वेगाने काम करताना यापूर्वी आपण पाहिले नव्हते. ते आता मात्र अनेक ठिकाणी छापे घालतायत, अनेक ठिकाणी ही सगळी बेहिशेबी मालमत्ता जी आहे ती जप्त केली जाते. भलेही त्यावर आरोप होत असतील की आमच्याच नेत्यांवर ही सगळी कारवाई होते, पण ती कारवाई भ्रष्टाचाराविरुद्धच आहे. कोर्टाने सुद्धा अनेक वेळेला यासाठी त्या नेत्यांना किंवा त्या लोकांना तुरुंगात ठेवलेलं आहे, हे दिसून येतं. आजही अनेक लोक तुरुंगात आहेत जे स्वतःला आपण कसे सर्वसामान्य माणसं आहोत, आम्ही कसे गरीब आहोत, आम्ही कसे गरिबांसाठी काहीतरी करणार आहोत, हे वारंवार दावे करणारे नेते होते. त्यांच्याकडे प्रत्यक्षात मात्र भरपूर संपत्ती जमा झालेली दिसत होती. त्यांनी माया जमवली होती वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून. ती सगळी माया जी आहे ती या ईडी, सीबीआय, आयकर खातं यांच्या माध्यमातून ती काढून घेण्यात आली, सरकार दरबारी जमा झाली. हे सगळं लोकांना भलेही तिथे आरोप केले जात असतील, लोकांना पटलेलं आहे की सर्वसामान्य माणसाच्या अंगावर कोणी या संस्था हात टाकत नाहीत. ज्यांनी हे पैसा कमवलेला आहे, बेहिशेबी मालमत्ता जमवलेली आहे, त्यांच्याकडून ती काढून घेतली जाते आणि त्याबद्दल लोकांना कोणत्याही प्रकारची तक्रार नाही.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नरेंद्र मोदींच्या काळात सुरू झाल्या. अनेक लोकांनी देशामध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न केला. विशेषतः करोनाच्या काळामध्ये सुद्धा भारतामध्ये कसे जास्तीत जास्त लोक मरतील किंवा मेलेले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा परदेशी काही संस्था, काही लोक हे करण्याचा प्रयत्न करत होते. पण नरेंद्र मोदींनी घेतलेले निर्णय आणि उचललेली ठोस पावलं यामुळे करोनाच्या काळात सुद्धा भारतामध्ये मृत्यू निश्चित झाले, पण जो हाहाकार उडेल, भारतामध्ये काहीच होऊ शकणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना ज्या केल्या जात होत्या विरोधी पक्षांकडून त्या पूर्णपणे फोल ठरल्या. आणि एक प्रकारे इतर देशांच्या तुलनेत आपण कसं तरलो या करोनाच्या काळामध्ये हे दिसून आलं. उलट आपण अनेक देशांना लसी पुरवल्या, अनेक देशांना औषधं पुरवली, त्यांना मदत पोचवली. हे सगळं कशामुळे झालं तर आंतरराष्ट्रीय संबंध पण त्यावेळेला निर्माण करण्यात आले, जे यापूर्वी कोणत्याही पंतप्रधान निर्माण केले नव्हते. जे पंतप्रधान निर्माण केले, जे नरेंद्र मोदींनी निर्माण केले, मग त्याच्या आरोप झाले की परदेश दौऱ्यावर सतत असतात, पण त्या परदेश दौऱ्यातून आज अनेकांशी संबंध झाले. तिकडे कधी दुसरे पंतप्रधान यापूर्वी गेलेही नव्हते अशा देशांमध्ये पंतप्रधान जाऊन आले, नरेंद्र मोदी जाऊन आले आणि त्याचा फायदा आपल्याला झाला. ते आंतरराष्ट्रीय संबंध जे त्याचा उपयोग आपल्याला झाला आणि आजही होताना दिसून येतो. अनेक कायदे नरेंद्र मोदींच्या काळामध्ये झाले ज्याला विरोध करण्यात आला. याच विरोधकांनी विरोध केला कारण त्यांना हे कायदे नकोत. ते कायदे झाले तर देशामध्ये अनेक लोकांना सुरळीतपणे आयुष्य जगता येईल, ते त्यांना नको आहे. 370 कलम म्हटलं तर अनेकांना ते नको होतं. का नको होतं हे ते सांगायला तयार नाहीत. पण ह्या 370 कलम म्हटल्यामुळे ज्यांची योजना होती की या ठिकाणी हिंदू कधी वसणार नाहीत, हा जो भाग आहे तो सतत एक दहशतवादाच्या अंमलाखाली राहील, तिथे कधी तिरंगा फडकणारच नाही, हे जे कोणाचे इरादे होते ते मातीमोल ठरले. त्यांचा सत्यानाश झाला नरेंद्र मोदींच्या स्पर्शामुळे. आणि म्हणून त्यांची ही सगळी धडपड चालू आहे की हा सगळा नरेंद्र मोदींनी सत्यानाश घडवला, पण तो सत्यानाश जो आहे तो देशाचा नव्हे तर या असल्या प्रवृत्तींचा सत्यानाश त्यांनी केलेला आहे. या सगळ्यांना त्यांनी मातीमोल करून टाकलेला आहे, ज्यांना देशाचं अहित पाहायचंय सातत्याने. 3 तलाक सारखा कायदा आणला, आता सुद्धा हे नवीन जी भारतीय न्याय संहिता आणलेली आहे त्या माध्यमातून कायदे अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे सगळं जे आहे ते नरेंद्र मोदींच्या काळामध्ये झालेलं आहे. हे सगळे पक्ष जे पूर्वी पूर्वापार चालत आलेलं जे राजकारण होतं सातत्याने, फक्त भ्रष्टाचार करायचा, सत्तेवर बसायचं, वेगवेगळ्या प्रकारचे आकडेमोड करून किंवा जुळणी करून सत्तेवर बसायचं आणि काही करायचं नाही, देशामधले अनेक प्रश्न तसेच भिजत घुंगडं पडल्यासारखं पडून ठेवायचे, ही जी पद्धती होती, ही जी प्रक्रिया वारंवार दरवर्षी होत होती, ती नरेंद्र मोदींनी मोडीत काढली आणि ते तथ्यच आहे, त्याच्यामुळेच लोकांनी विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यावर. आणि ही प्रक्रिया जी आहे ही राबवून देशामध्ये सातत्याने अराजक निर्माण करायचं, असंतोष निर्माण करायचा. आता सुद्धा आपण पाहिलं बांगलादेशामध्ये जे आंदोलन झालं, तिकडे सत्ता जी आहे ती पूर्णपणे बदलली, उलथून टाकली तिकडच्या लोकांनी. तेच बांगलादेशचं घडलेलं तिकडचं हे आपल्या इथे व्हावं अशी इच्छा असणारे अनेक लोक आहेत, ज्यांची इच्छा आहे की असं व्हावं जेणेकरून मोदी सरकार कसं तरी पडेल आणि आपण सत्तेवर बसू आणि आपण सगळा मलिदा खायला बसू फक्त, या दृष्टीने त्यांचे प्रयत्न होते. पण नरेंद्र मोदींनी ते सगळे जे मनसुबे आहेत ते हाणून पाडलेले आहेत आणि तोच त्यांनी केलेला सत्यानाश आहे या लोकांचा, यांचा केलेला मातीमोल आहे. गेल्या या काही वर्षांमध्ये 10 वर्ष नरेंद्र मोदी आल्यापासून आपण पाहतोय की देशामध्ये कुठेही बॉम्बस्फोट होत नाहीत, कुठेही दंगली होत नाहीत. अशा प्रकारचे अराजक तत्व जी आहेत त्यांना पायबंद कोणी घातलेलं आहे तर नरेंद्र मोदींच्या काळात घातलेलं आहे. अनेक दहशतवादी या निमित्ताने पकडले गेले, त्यांच्या कारवाया ज्या त्या बंद पाडण्यात आल्या, अनेक संघटना ज्या आहेत त्यांच्यावर बंदी आली. ज्यांची हीच इच्छा होती की लपून छपून अशा कारवाया करायच्या, बॉम्बस्फोट घडवायचे आणि काहीतरी असे अपघात घडवायचे जेणेकरून हे सरकार जे त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये अविश्वास निर्माण होईल. पण त्या सगळ्या जे मनसुबे होते ते हाणून पाडण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं, तोच त्या लोकांचा सत्यानाश त्यांनी केलेला आहे, तेच मातीमोल केलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे जे बोलतायत की नरेंद्र मोदी जिकडे स्पर्श करतात त्या सत्यानाश होतो, हे बोलत असताना त्याच्या मागचं वास्तव जे आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे की असे जे इरादे बाळगणारे लोक आहेत, असे जे लफंगे नेते असतील ज्यांना देशाचं हित बघवत नाही, त्यांना केवळ सत्तेवर यायचे, त्यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं आणि त्यांचा जो मुखवटा आहे तो फाडण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहतोय जे आता झालेलं आहे महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तो त्यामुळेच झाला की Devendra Fadnavsi 5 वर्ष या ठिकाणी सत्तेमध्ये होते, चांगल्या योजना आल्या होत्या, राज्य सुरळीतपणे काम करत होतं. अशा वेळेला महाविकास आघाडीचा प्रयोग का केला तर आपण जर फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले तर आपण काय पुन्हा सत्तेत येणार नाही हे बघून आणि उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा लक्षात घेऊन तो प्रयोग केला. पण तो उद्धव ठाकरेंच्याच पक्षातल्या लोकांना आवडलेला नाही, त्यामुळे ते वेगळे झाले. बाकी आरोप काही करा, पण 40 आमदार बाजूला झाले आणि ह्या सगळ्या प्रयत्नांना महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा आणि जे पाहिलं आपण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कशा पद्धतीने कारवाई होत होत्या, मुकेश अंबानींच्या घराखाली जी स्फोटकं ठेवण्याचा प्रयत्न झाला, हे सगळं कुठल्या सरकारच्या काळात यापूर्वी घडलं नव्हतं. या सगळ्यांना पायबंद कोणी घातला तर नरेंद्र मोदींच्याच या राजकारणाने घातलेला आहे. आणि त्यामुळे हे सगळे इरादे बाळगणारे, अशा पद्धतीने अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे किंवा अराजक राहील, लोकांमध्ये सातत्याने भीतीचं वातावरण राहील, लोकांमधला आत्मविश्वास निघून जाईल, असं वातावरण देशभरात पाहिजे जेणेकरून आपण सत्तेवर वर्षानुवर्ष राहू शकतो. ते मनसुबे नरेंद्र मोदींनी हाणून पाडलेले आहेत आणि त्यालाच नरेंद्र मोदींनी या लोकांचा केलेला सत्यानाश म्हणता येईल, यांची केलेली माती म्हणता येईल. त्यामुळे उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा इतरही महाविकास आघाडीतले नेते बोलत असतील तर ते बरोबर आहे, पण त्यातलं वास्तव हे आहे की नरेंद्र मोदींनी पाऊल ठेवल्यावर अशा लोकांचे इरादे, मनसुबे, देशाचं अहित करणाऱ्यांचे ते उद्ध्वस्त झाले आहेत, ते मातीमोल झाले आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.